सकाळपासून गिऱ्हाईकच नाही ना अजून.
येईल येईल, थोडा दम काढावा. त्या बाय.
राम राम माऊली, तू टाकलं का रे?
हा.
हे किती रुपयाला आहे?
ये 300 रुपये.
हा. 300 रुपयाला? काही कमी जास्त नाही होणार का याच्यामध्ये?
नाही नाही, कमी जास्त नाही होत.
नाही. आणि ते वरचे शॉर्ट?
कोणतं?
ते पण.
ते.
ते मोठं आहे, 500 रुपयाला, 550.
हे ना.
ते का?
हा.
त्याच्यात नाही कमी होणार का?
नाही.
नाही, कमी जास्त काहीच नाही, एकच रेट आहे.
ते आपटी बॉम्ब आहे का तुमच्याकडं?
हा, आहे नाही का?
द्या बरं मला ते दोन.
10 रुपयाला आहे बरं का एक.
हा, द्या, दोन द्या.
दे माऊली.
जरा.
आणि हे कितीला आहे?
ये.
हा.
ते 200 रुपयाला आहे.
200.
काही कमी जास्त करा याच्यामध्ये.
ते 150. 50 रुपये.
अजून कमी करा ना याच्यामध्ये काही.
नाही नाही, बास.
आणि हे?
कोणते सुरसुरीचा बॉक्स?
हा.
तो 200 रुपयाला.
बरं ठीक आहे, एवढंच लागत होतं मला.
बरं बरं.
येऊ परत घ्यायला मग.
बरं चालेल. देऊ का ते पॅक करून? हे लागतंय का तुम्हाला?
हो तर. हो, ये द्या पॅक करून.
ते?
नाही, हे नको आता, येईल परत घ्यायला नंतर. अजून दिवाळी लांब आहे ना.
10 10 20 20 रुपये द्या.
हे घ्यायचंय का?
कोणतं? ते नको आता, येईल ना दिवाळीला घ्यायला.
हे
काय आहे?
ते बी चांगले. काय कोणता बॉक्स?
हे सुपरमॅन वाला आहे.
बुलेट बॉम्ब आहे का हा?
हा.
हा किती रुपयाला आहे?
तो 100 रुपये.
100 रुपयाला आहे का?
हा, स्वस्त भाव आहे.
लय महाग लावले तुम्ही फटाके हो.
अहो नाही हो, एकदम स्वस्त आहे. हे बा, हे पण आहे, हे बघा सुतळी बॉम्ब.
हे.
काही कमी जास्त करा.
हा.
हा एवढा मोठा सुतळी बॉम्ब कितीला आहे?
नाही नाही, हे बघ.
500 रुपये.
500 रुपयाला? लय महाग लावले हो. याची सांगा ना योग्य योग्य काहीतरी.
हा, 10 रुपये कमी द्या.
10 रुपये?
हा.
नाही ना हो, थोडं कमी जास्त करा याच्यामध्ये.
कमी जास्त नाही करणार.
नाही का?
आमच्यापेक्षा बाकीच्या दुकानामध्ये बघा किती महाग आहे, है ना माऊली?
हा.
आम्ही ते एकदम स्वस्त भाव लावले.
आणि हा पाऊस आहे का?
हा.
हा पाऊस आहे.
एवढे मोठे मोठे पाऊस आणले तुम्ही यावेळेस.
हा.
हा.
बापरे, हा कितीला द्यायचा?
300 रुपये.
300 रुपयाला?
हा.
हा 200 रुपयाला द्या ना.
नाही नाही.
नाही.
जरा हे द्या पॅक करून मग.
मग हे देऊ का सुतळी बॉम्ब आणते?
नाही, ते नका, आता येतो दिवाळीला ते घ्यायला. आणि हे काय आहे? सुट्टे फटाके आहे का?
सुट्टे फटाके ते.
आणि हे किती रुपयाला?
ते चला 50 रुपये चला.
50 रुपयाला?
हा, 70 रुपये.
द्या एक मग हे.
हे
अजून काय घ्यायचंय का?
हे तुम्ही 20-20 रुपयाला बोलले.
हा, 10 रुपयाला एक सांगितला तो छोटा बॉक्स.
बर बर.
अजून काय घ्यायचंय का?
मग झाले ना, हे 50 आणि हे 20, 70 रुपये झाले ना.
ठीक. बरं मग मी नाही काही काम करतो, पैसे घेऊन येतो.
हा.
पैसे माझ्या गाडीत राहिले.
बरं बरं.
बरं, मी फोन पैसे घेऊन येतो.
हा हा, जा.
मला भूक लागली ग.
अबे, समोर एक गाडा आहे, तिथं जाऊन खाऊन ये. काय बाई, पैसे देईल मी त्याला.
हा.
जाय लवकर ये बर का.
हा हा.
गिरायक येऊन जाईल परत, लय गर्दी होऊन जाईल, ये लवकर.
हा.